गवारीच्या शेंगा हिरव्या मिरचीमधल्या, तर हिरव्या मिरची लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाण्याचा कूट, शेंगा आहेत. त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे नाही टाकलं ना तरी चालतंय, आवडत असेल तर टाकायची. लसूण, हिरवी मिरची आणि लसूण थोडासा बारीक करून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण छान प गोल्डन कलरवर झालेला होता. तर आता हिरवी मिरची आणि परत लसूण टाकलेला आहे. हिरव्या मिरची थोडा टाकलेला होता, घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या टाकून घ्यायच्या आहे. तर शेंगा टाकलेल्या आहेत तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत शेंगा. मध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर एकदम थोडीशी मी हळद टाकलेली आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे आता. थोडं यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे, अर्धा ग्लास. तर पाणी टाकलेलं आहे. आपल्याला एक सात आठ मिनिट आणखी शिजून घ्यायचे आहे. तर आता भाजीला उकळी यायला लागलेली आहे. कोथिंबीर टाकून घेत आहे भाजीमध्ये, छान मिक्स करून घ्यायची. एक मिनिट होऊन द्यायचं कोथिंबीर झाल्यावर आणि नंतर मग गॅस बंद करून टाकायचं. तर पाहू शकता भाजी किती छान आणि सुंदर झालेली आहे, खाऊशी वाटती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.